आणि अशा प्रकारे हा जो मसाला आहे तो भरायचा आणि प्रेस करून घ्यायचा, ज्यामुळे मसाला बराच भरतो. ज्या दोन टिप मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याच तुम्ही फॉलो केल्या तर तुमची सुद्धा भाजी अगदी अशी मोकळी आणि अजिबात चिकट होणार नाही, शिवाय खायला सुद्धा टेस्टी होईल. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण एक आगळी वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे अगदी कमी वेळात. आज मी जी रेसिपी बनवणार आहे ते आपण नेहमीच बनवत असतो आणि ती रेसिपी म्हणजे भरलेली भेंडी. तुम्ही म्हणाल की भेंडी बनवायचं खूप सोपं आहे, आपण नेहमीच भेंडी बनवत असतो, पण मी आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने भेंडी बनवणार आहे. भेंडी बनवायचं म्हणलं की खूप टेन्शन येतं आणि ते म्हणजे की भेंडी चिकट होते बऱ्याचदा. अगदी चिकट न होता मऊ आणि भरलेली भेंडी कशी बनवायची, चला तर मग बघूया, अजिबात वेळ न घालवता, कारण या भेंडी आपल्याला ही जी भेंडी आहे ती आपल्याला खूप लवकर कमी वेळेमध्ये बनवायची आहे. चला वेळ न घालवता आता भेंडी बनवायला घेऊया. भरलेली भेंडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, सगळ्यात अगोदर भेंडी, ही भेंडी मी कोवळी घेतलेली आहे, खरपूस भाजलेले शेंगदाणे, लसूण, काळा मसाला, मीठ आणि जिरे. सगळ्यात अगोदर आता आपण हे खरपूस भाजलेले जे शेंगदाणे आहेत ते, त्यासोबतच आपल्याला लसूण सुद्धा घ्यायचा आहे, सोबतच हा काळा मसाला सुद्धा घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल की काळा मसाला ह्याच्यामध्ये का वाटून घेतोय, तर तो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आणि जिरं सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्येच घ्यायचं आहे. जिरं प्रत्येक वेळेस सारखं आपल्याला फोडणीमध्ये अजिबात घालायचं नाही. आज आपल्याला हा जो मसाला आहे तो भेंडीमध्ये भरायचा आहे, त्यामुळे जिऱ्याचा वास सगळीकडे लागतो, म्हणून याच्यामध्ये जिरं घेतलेलं आहे. आणि हे मीठ सुद्धा आपण याच्यामध्येच घेणार आहोत. आता हे सगळे मसाले मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे. मसाला आता आपला वाटून तयार आहे, तुम्ही बघू शकता इतपत शेंगदाण्याचं जे कूट आहे ते बारीक व्हायला हवं. आणि आता लगेच आपण भेंडीसुद्धा चिरून घेऊयात. भरलेली भेंडी बनवण्यासाठी मी तुम्हाला दाखवते की भेंडी कशी कट करायची. हा जो भाग आहे तो कट करायचा, हा सुद्धा थोडासा कट करायचा आणि त्यानंतर मधोमध अशी कट करायची आहे, पण खालच्या बाजूने अजिबात कट होऊ द्यायची नाही, अशी करून घ्यायची जेणेकरून आपण त्यामध्ये मसाला व्यवस्थित भरू शकतो. आतापर्यंत तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्या चॅनलवर खूप युनिक असे पदार्थ मी बनवले होते, ज्यामध्ये आपण तांदळाचं पीठ न वापरता उकडीचे मोदक बनवले होते, अगदी पांढरे शुभ्र आणि लुसलुशीत झाले होते. तसंच आपण गाजरचा हलवा सुद्धा बनवला होता. आता गाजरचा हलवा तुम्ही म्हणाल की युनिक काय आहे, तर तो आपण कुकर न वापरता बनवला होता, तो तर तुम्ही बघितला असेल. जर नसेल बघितला तर आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ सुद्धा आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. परत आपण सिंहगडवर अगदी जसं पिठलं भेटतं त्याच पद्धतीनं मी पिठलं बनवलं होतं, ते अगदी सिंहगडवर जसं असतं तसं झालं होतं. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जर नसेल बघितला तर नक्की बघा. असे बरेच सारे पदार्थ जे आहेत ते मी थोडे वेगळ्या पद्धतीनं बनवले आहेत, जसं की आज सुद्धा मी भेंडी बनवते ते सुद्धा थोडीशी वेगळ्या पद्धतीनं बनवलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा आपल्या चॅनलवर खूप सारे युनिक असे पदार्थ मी त्याच्या रेसिपी बनवणार आहे, ते सुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहेत. त्यामुळे तुम्ही आतापर्यंत काही व्हिडिओ जर बघितले नसतील तर ते बघून घ्या आणि आपल्या चॅनलची लिंक आहे ती सुद्धा शेअर करा, म्हणजे तुमचे कोण नातेवाईक असतील तर त्यांना सुद्धा ते व्हिडिओ आणि ते युनिक पद्धतीने बनवलेल्या ज्या रेसिपी आहेत त्या सुद्धा बघायला भेटतील. मगाशी मी म्हणाले होते की भेंडीची भाजी आपण जेव्हा बनवत असतो तेव्हा ती चिकट होते, तर तुम्ही जर बघितलं तर चिकट का होते ह्याचं कारण तुम्हाला मी सांगते. बऱ्याच वेळा आपण भेंडी धुवून घेत असतो आणि धुतल्याच्या नंतर तिला व्यवस्थित पुसत नाहीत, ओल्या क म्हणजे आपण कॉटनच्या कपड्यानं त्याला व्यवस्थित पुसून घेत नाही, त्यामुळे ती ओली राहते आणि त्यामुळे ती चिकट होते. तुम्ही जर बघितलं तर ह्याला अजिबात पाणी दिसत नाहीये, कारण हे मी खूप छान धुवून त्यानंतर कॉटनच्या कपड्यानं पुसलेली आहे, त्यामुळे ह्याला अजिबात पाणी नाही आणि पाणी जर नाही राहिलं तर ही भेंडी अजिबात चिकट होत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा पुढच्या वेळेस जर भेंडी बनवत असाल तर ही काळजी मात्र नक्की घ्या, ज्यामुळे तुमची सुद्धा भेंडी अजिबात चिकट होणार नाही. या भेंडीसोबतच आपली जी साधी भेंडी आहे त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे का, कारण ती भेंडी सुद्धा मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवत असते आणि बऱ्याच वेळा ती भेंडी सुद्धा बऱ्याच जणांची चिकट होते. मी बनवलेली भेंडी अजिबात चिकट होत नाही, शिवाय खूप चविष्ट होते, कारण ती सुद्धा भेंडी मी बनवण्याची माझी पद्धत जी आहे ती वेगळी आहे, त्यामुळे त्याची चव पण खूप छान आहे. जर तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये भेंडी असं टाका, मी तो सुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती टाकेल. तर अशा प्रकारे आता मी सगळ्या भेंड्या व्यवस्थित कापून घेते. सगळ्या भेंड्या आता आपल्या चिरून झालेल्या आहेत. मसाला तर मगाशीच दाखवलं तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लगेच मसाला भरून घेणार आहोत. मसाला सुद्धा खूप काळजीपूर्वक भरावा लागतो. मसाला भरण्यासाठी आपल्याला हे जे शेंगदाण्याचं कूट आहे ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. जेव्हा आपण भरलं वांग बनवत असतो तेव्हा त्यात पाणी घालत असतो, पण ह्याच्यामध्ये असं अजिबात करायचं नाही, त्याने भेंडी आपली चिकट होते. आणि अशा प्रकारे हा जो मसाला आहे तो भरायचा आणि प्रेस करून घ्यायचा, ज्यामुळे मसाला बराच भरतो. मसाला जेव्हा आपण त्यामध्ये भरत असतो तेव्हा असा दाबून घ्यायचा, ज्यामुळे काय होतं ना की जेव्हा आपण भेंडी तेलामध्ये सोडतो आणि मिक्स करत असतो तेव्हा तो निघला जा जायला नाही पाहिजे. तसं तर भेंडीला स्वतःचा चिकटपणा असतो, त्यामुळे ते घट्ट मसाला धरून ठेवते, पण जास्त मसाला जर आपण त्यामध्ये भरला तर त्याची चव सुद्धा छान लागते. त्यामुळे तुम्ही सुद्धा मसाला भरताना असा जास्त मसाला भरा आणि तो दाबूनच भरून घ्या. सगळ्या भेंड्यांमध्ये असा मसाला भरून झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते की तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये खूप असं मसाला जो आहे तो मी दाबून भरलेला आहे. आणि आता इकडे जर बघितलं तर कढई पण मी गरम करायला ठेवलेली आहे. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा भाजी बनवत असतो तेव्हा सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये तेल घालत असतो, पण यावेळी आपल्याला तसं नाही करायचंय. ही जी भरलेली भेंडी आहे ती अगोदर आपल्याला कढईमध्ये तेल न टाकताच घालून घ्यायची आहे आणि तेल न घालताच आपल्याला दोन मिनिटं ही परतून सुद्धा घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपली भेंडी जी आहे ती अजिबात चिकट होत नाही, म्हणून मी अशा प्रकारे ही भेंडी आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये घालून घेते. आता दोन मिनिटं हिला छान परतवून घ्यायचं आहे. गॅस खूप फास्ट करायचा नाही, मंद आचेवरच दोन मिनटं परतायचं आहे, कारण या भेंडीला भेंडी फ्राय सुद्धा म्हणलं जातं, म्हणून आपल्याला दोन मिनटं ह्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. भेंडी आता आपली छान परतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की भेंडी फ्राय झाली हे कसं ओळखायचं, तर त्याचा जो मसाला आहे तो छान ठसकतो आणि त्याचा रंग जो आहे भेंडीचा तो सुद्धा थोडासा वेगळा दिसायला लागतो, तुम्हाला दिसतच असेल. त्यावरून आपल्याला समजतं की भेंडी छान परतलेली आहे. आता हा जो मसाला आपण ह्याच्यामध्ये भरला होता तोच थोडासा मसाला जो शिल्लक राहतो तो ह्याच्यावरतून घालायचा, ज्यामुळे तो वाया जाणार नाही. आणि सोबत आत्ता आपल्याला त्याच्यावर तेल घालून घ्यायचं आहे, जे आपण मगाशी तेल त्याच्यावर नव्हतं घातलं. आणि आता तीन ते चार मिनिट परत ह्याला छान परतून घ्यायचं आहे. ह्याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. असं पण तुम्ही जर बघितलं तर भेंडी कोवळी आहे, त्यामुळे तिला शिजायला खूप जास्त वेळ लागणार नाही आणि फास्ट गॅसवर पण ठेवायची नाही. मंद आचेवर तीन ते चार मिनिट आपण शिजवली तर ती आरामात भेंडी शिजते. आता मी ही दोन ते तीन मिनिट छान परतून घेते. ज्या दोन टीप मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याच तुम्ही फॉलो केल्या तर तुमची सुद्धा भाजी अगदी अशी मोकळी आणि अजिबात चिकट होणार नाही, शिवाय खायला सुद्धा टेस्टी होईल. तर अशा प्रकारे आपली ही जी भेंडीची भाजी आहे ती तयार आहे. दिसायला खूप सुंदर आहे, शिवाय छान शिजली सुद्धा, मसाला सुद्धा त्याला खूप छान लागलेला आहे. तुम्ही सुद्धा ह्या टिप फॉलो करून ही भाजी नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी आवडली का, किंवा मी प्रत्येक वेळेस ज्या नवीन वेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवते त्या सुद्धा तुम्हाला आवडतात का, त्याच्यासुद्धा मला त्या व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत उद्या दुपारी बारा वाजता. धन्यवाद.